वंदनाताईंना विनंती करतो की कृपया त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. बिलकुल बोला.
सूर शब्दांच्या ओठी आले ही शब्दसुरांच्या ओठी, कुठून जुळल्या कुणा न कळल्या, कळल्या अशा या दिवशी तुझ्यासाठी. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित सर्व स्नेहीजन, सर्वांना माझा प्रथमतः नमस्कार. श्री गणेश गुरुपवार हे पंचवीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर काल तीस तीन दोन हजार चोवीस रोजी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. खरं म्हणजे निवृत्ती म्हणजे सेवेचा शेवट नाही, तर एक सुखद थांबा. ही तर आयुष्याची सेकंड इनिंग सुरू झाली, ती आनंदासाठी ना की स्पोर्ट्ससाठी. खरं तर मला व्यासपीठावर येऊन बोलायची सवय नाही, तरी समजून घ्यावं सर्वांनी. खरं तर आज गणेशबद्दल बोलायचं आहे आणि मला दडपणसुद्धा आलं या गोष्टीचं, कारण तीस वर्षाचा संसार काही व्यक्त करायचा आहे. अभि नाही तो कभी नाही. आज जर धाडस केलं नाही तर पुन्हा व्यक्त होण्याची संधी मिळणार नाही, म्हणून थोडंसं धाडस करून इथे आले. तुटकं बुटकं बोलणार आहे, कारण मी वक्रत्वात तेवढी हुशार नाही. माझ्यासाठी माझं व्यासपीठ म्हणजे माझं किचन, माझं मुलं आणि गणेश. सर्वप्रथम गणेश, तुम्हाला सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आत्तापर्यंतच्या धकाधकीच्या जीवनातून तुम्ही आता सेवानिवृत्त होत आहे आणि आता ह्या पुढे माहिती नाही तुम्ही दळण, भाजी व इतर काही गोष्टी यामध्ये पडणार आहात, तरी तयारी ठेवा. माझं लग्न जेव्हा बावीस मे एकोणीसशे पंच्याण्णवला झालं तेव्हा गणेशरावांचा फक्त फोटोग्राफीचा व्यवसाय, परंतु उच्च शिक्षक उच्च शिक्षित, भोळा स्वभाव व अत्यंत मेहनती व्यक्तिमत्व असल्याने मी लग्नाला होकार दिला. आयुष्य सतत संघर्षात गेलं. सुरुवातीच्या काळात उदरनिर्वाहासाठी फोटोग्राफी केली, सोबतच भारतीय जीवन विमा निगममध्ये विमा प्रतिनिधी म्हणून कार्य केलं. पुढं काही वर्षातच माझ्या वडिलांचे खास मित्र आदरणीय डॉक्टर गुंडेवार काका यांनी आपल्या मित्राला शब्द दिला तो खरा करून दाखवला आणि गणेशरावांना डॉक्टर काकांनी एका चांगल्या बँकेत नोकरीला लावले. ती बँक म्हणजे ती भाग्यलक्ष्मी महिला सहकारी बँक नांदेड. मिळालेल्या नोकरीवर आम्ही उभयतांनी योग्य आर्थिक नियोजन करून नावाजलेल्या सोसायटीत प्लॉट घेतला व पुढे काही वर्षांनी दोन हजार सात साली आमचे स्वतःचे एक टुमदार घर बांधले. त्यात आमचे आजूबाजूचे शेजारी म्हणजे आमचं कुटुंब. मला कधी शेजारी म्हणून वाटलंच नाही. आम्ही नेहमीच सर्वांशी आपुलकीचे व स्नेहसंबंधाने राहिलो. त्यामुळे आमच्या संसाराच्या वेलीचा बहर वाढतच गेला आणि आजही आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आमच्या संसाराची अत्यंत सुखंत वाटचाल सुरू आहे. गणेशने मला पगार कधी दिला नाही, मागायची वेळ आली नाही आणि गरज पडली तेव्हा कधी नाही म्हणले नाही. स्वतःचा त्रास सहन केला पण आम्हा सर्वांना आनंदित ठेवलं. तामसा, कंधार, देगलूर असे चार तासांचा येण्या जाण्याचा प्रवास नांदेडून केला. मुलांचे शिक्षण चांगले व्हावे म्हणून त्यांना काही कमी पडू दिलं नाही. शिक्षणासाठी आवश्यक प्रत्येक गोष्टी त्यांनी पुरवली. त्यामुळेच.
आज माझी दोन्ही मुले अत्यंत चांगल्या दर्जाचे अभियांत्रिकी शिक्षण पूर्ण करू शकली. आज दिनेश वित्त विभाग, विमा संचालनालय, मुंबई येथे चांगल्या हुद्द्यावर शासकीय नोकरीस आहे आणि शिवमची सुद्धा शासकीय नोकरी मिळवण्यासाठी तयारी सुरू आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने निश्चितच तो सुद्धा यश मिळवणारच असा मला विश्वास आहे. आम्हाला कधीही कुठलाही त्रास होऊ दिला नाही. येणारी सर्व संकटे, तो आर-, आर्थिक असो वा कुठलेही, ते स्वतःसमोर गेले. आमच्यावर दुःखाची छायासुद्धा पडू दिली नाही. त्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष केलेले प्रेम खूप आनंददायी होते, कारण त्यांनी मला पत्नी म्हणून पूर्ण स्वातंत्र्य दिले. कधी जास्त खर्च झाला तरी विचारलं नाही. दोन हजार एकवीस हा काळ अतिशय कठीण गेला, कारण कोविड. मी सत्तावीस दिवस बेडवर होते, आजारी होते. पैकी फक्त तीन दिवस उठले. त्या तीन दिवसात जी काही गणेशने माझ्या मुलांनी सेवा केली, आज मी जी काही तुमच्या पुढे उभे आहे केवळ गणेशमुळे. त्यांनी माझ्या वडिलांचा कायम सन्मान केला. स्वतःच्या आईवडिलांप्रमाणे माझ्या आईवडिलांना प्रेम दिलं. त्या घरट्यातून पिल्लू उडावे दिव्य शक्ती, आकाशाला झेप घ्यावी उंबरठ्यावर वसती. भाग्यलक्ष्मी महिला सहकारी बँकेने खूप काही दिलं. खूप ऋणी आहे मी या बँकेची. खरं तर आज ऊर भरून आलंय, कारण आजच्या नंतर ऑफिस नाही, रोजची गडबड नाही, डब्बा दे, चावी दे, मोबाईल दे, सगळं नसणार आहे. खरं तर माझ्यासाठी खूप मोठे होते पंचवीस वर्ष. अनुभव पण काही काही चांगले आले, काही वाईट आले. जेवढा वेळ ज्यांनी मला मुलांना दिला नाही तेवढा वेळ बँकेला दिला. नेहमी त्यांनी प्रामाणिकपणे ग्राहकाची सेवा केली, तसेच सर्व कर्मचाऱ्यांची सहसंबंध चांगल्या प्रकारे सांभाळले. इतर नाती गोती प्रेमभावाच्या लोकांना सौजन्यपूर्वक वागणूक दिली. त्याबद्दल तुमचे अभिनंदन व तुम्हा मला मानाचा मुजरा, तुम्हाला मानाचा मुजरा. तुम्ही जी नोकरी केली ती अगदी कुठेही गालबोट डाग न लावता आता तुमचं जे आयुष्य आहे ते एकदम मनसोक्त जगा. तुम्हाला निवृत्तीनंतर निरामय आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आपण सर्वांनी वेळात वेळ काढून आलात, मी आपल्या सर्वांची आभारी आहे. आपल्या सर्वांचे प्रेम आशीर्वाद असेच कायम पाठीशी असू द्या हीच सदिच्छा व्यक्त करते. माझे दोन शब्द संपवते. मला विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे गणेशनं आयुष्यामध्ये मला कुठल्याही गोष्टीची कमी पडू दिली नाही. विशेष ह्याला का बोलली, त्याला का बोलली, कुठलंही दडपण दिलं नाही. घरी कुठलीही व्यक्ती आली तर माझ्या घरी जेवण केल्याशिवाय कुठलीही व्यक्ती गेलेली नाही. खरंच यदा कदाचित जर मला मनुष्य जन्म मिळाला तर गणेश हाच माझा पती व्हावा, मी ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. माझे आई वडील बहीण भावंड सगळी नाती गणेशने निभवली. आज खरंच मी जे काय आहे केवळ गणेशमुळे. जेवढं मी माझ्या आई वडिलांकडे राहिले नाही तेवढे गणेशकडे. आणि प्रत्येक वेळेस मला गणेश झालं गेलं विसरून जा, नव्यानं आयुष्य सुरू कर. झालं गेलं विसरून जा, नव्यानं आयुष्य सुरू कर. आज मी जे काही आहे केवळ गणेश आणि गणेशमुळे. फक्त ईश्वराला एक प्रार्थना करते, हे ईश्वरा माझ्या गणेशला लंबे आयुष्य दे आणि निरामय आयुष्य दे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवते.
धन्यवाद वहिनी साहेब. अतिशय भावनिक अशी सर्व लोकांच्या डोळ्याला पाणी येण्यासारखी आपण प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. आणि गणेश आहे पण त्या पात्रतेचा की गणेश सोबत जे जे राहिले.